मागील आठवड्यामध्ये धिर्डी गावामध्ये जे नदीला पूर आला होता, पूर परिस्थितीच्या पावसामुळे मोठ्या शेतकऱ्याचं नुकसान झाले आणि याच पार्श्वभूमीवर धिर्डी शाळेमध्ये पुणे वकील संघाच्या वतीने एक हात मदतीचा ही एक अनोखी मदत शाळेतल्या विद्यार्थ्यांना देण्यात आली. आपल्यासोबत या शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू. अं, काय नाव आहे तुझं, शाळेचं नाव काय सांग?
माझे नाव उदयनराजे आहे.
शाळेचं नाव?
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, धिर्डी आहे.
धिर्डी. धिर्डी. हा.
आमच्या गावाला पाऊस झालता, त्याच्यामुळं पूर आलता.
आता कोणी मदत दिली तुम्हाला?
पुण्याच्या वकिलांनी आम्हाला मदत दिली, त्यांना thank you.
अशा पद्धतीने विद्यार्थी खुश झालेले. पूर आलता. काय नाव आहे तुझं, शाळेचं नाव काय सांगशील?
माझे नाव आर्यन परमेश्वर गिरे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल धिर्डी. आमच्या गावाला खूप पाऊस झालता. पुण्याच्या वकिलांनी आम्हाला शालेय साहित्य मदत दिली, त्याबद्दल त्यांना मी आभारी मानतो.
मागील काळामध्ये जे पंधरा वीस दिवसापूर्वी आमच्या गावाला जे पाऊस आणि पाण्याचा असा भयंकर तडाखा बसला होता, त्या पाण्यामुळं गावाचे पूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते आणि त्या जनजीवन विस्कळीत झाल्यामुळं लोक मुलांचे विद्यार्थ्यांचे दप्तर वाहून गेले, कोणाचं अन्नधान्याचं नुकसान झालं, घराचे नुकसान झाले. तर ह्या माध्यमातून लोकांनी सगळीकडून मदतीचा ओघ चालू झालेला आहे आणि त्या संदर्भात पुण्याचे आपले वकील साहेब श्यामदरे साहेब यांनी हे सगळं ओळखून या मुलांसाठी एक छोटीशी मदत त्यांच्या माध्यमातून त्या मुलांना देत आहेत आणि त्याबद्दल आम्ही गावकऱ्याच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद वकील साहेब.
काय सांगाल सर, ठिकठिकाणी गावागावामध्ये तुम्ही ही मदत करताय, काय सांगाल?
ज्यावेळेस आमच्या पुणे बारचे अध्यक्ष आहेत हेमंत जंजाळ, त्यांनी टी व्हीवर ज्यावेळेस ही बातमी पाहिली आष्टीची, पहिल्यांदा सगळ्यात जास्त पूर पाणी जे कडेला आला होता आणि मग हेलिकॉप्टरने बचाव कार्य झालं होतं, त्यावेळेसच त्यांनी म्हणजे ठरवलं सगळ्या पुण्यातल्या वकिलांनी की आपण काहीतरी मदत आष्टीला पाठवली पाहिजे. आता मूळचा मी आष्टीचा असल्यामुळं मग सगळी जबाबदारी माझ्यावर टाकली की तुम्ही हे सगळे किट्स इथून घेऊन जाणे आणि पोहोचतं करणे. त्याच्यामुळं मग मी इथले जे आपले आमदार आहेत, आमचे मित्रच आहेत सुरेश अण्णा, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितले की काही शाळेंची नावं देतो, त्या शाळेला जा. मग मला अं, सतीश जगदाळे, कांतीलाल आजबे जे आहेत त्यांचे सहकारी, यांचीही मदत लाभली. आणि मग आज आत्तापर्यंत आम्ही दैठण्याच्या शाळेला किट दिलेत, परत मग धिरडीला आज देतोय आम्ही आणि नांद्याच्या शाळेला दिले, आणखीन बऱ्याच शाळा आहेत. असे एकूण आम्ही सहाशे किट आणलेत. ते सहाशेचे सहाशे फक्त जिल्हा परिषद शाळेला किंवा जिथं जिथं ज्या आहे असे मुलं आहेत शा शाळेतली की ज्यांची शाळाच पाण्यात बुडली आहेत. माझ्या नांदेची शाळा सगळी पाण्यात बुडाली होती.
ठिकठिकाणी देण्यात येत आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.